नमस्कार. ऐश्वर्या आणि सयाजीचा चांगलाच पचका होतो. जज साहेबसुद्धा ऐश्वर्या आणि सयाजीला शिक्षा ठोठावतात. त्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजी हादरलेले असतात. कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आलेली असते. त्यामुळे सयाजी निंबाळकर वकिलांसमोर जातो आणि निंबाळकर वकिलांना बोलतो, अहो वकील साहेब, आम्ही तुम्हाला इथे कशाला आणली? या ऋषिकेशला कायमचं गजाआड पाठवण्यासाठी ना, पण तुम्ही तर आम्हालाच कायमचं गजाआड केलं. तेव्हा लगेच निंबाळकर वकील सयाजीच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देत म्हणतो, गप्प बसा, खरं तर तुमची केस घेतली हेच चुकलं. तुमच्यासारख्या माणसांच्या केस घ्यायलाच नको हव्या होत्या, कारण एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. अहो तुमच्या तुमच्यामुळे मी पहिल्यांदा केस हरलो आणि तुमच्यामुळे मी पहिल्यांदा खोटा ठरलो. खरं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सयाजी बोलतात, अहो असं काय करताय, अहो डबल पैसा देईन, पण प्लीज प्लीज लवकरात लवकर आम्हाला जेलमधून सोडवा. तेव्हा लगेच निंबाळकर वकील म्हणतात, हे शक्य नाही. तुम्ही मला काय सांगितलं होतं की ऋषिकेश रणदिवे यांनी स्वतःच्या वडिलांना मारलंय, त्यांचा खून केलाय, पण इथे तर ऋषिकेश रणदिवे यांचे वडील जिवंत आहेत. म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोललात आणि मुळात ते वडील तुमचं नाव घेतायत की तुम्ही आणि तुमच्या या लेकीने मिळून त्यांना त्यांच्याच घरात कोंडून ठेवलं होतं. लाज नाही वाटली तुम्हाला हे सर्व करताना? तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, हे बघा, तुमचं याच्याशी काहीही काम नाही. तुमचं फक्त आणि फक्त या गोष्टीशी काम आहे की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला जेलमधून सोडवायचं. तेव्हा लगेच निंबाळकर वकील म्हणतात, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? असशील तू खूप मोठा पैसेवाला, पण पैशाने तू मला विकत घेऊ शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव, मी काहीही सहन करेन, पण तुझी ही दादागिरी मात्र अजिबात सहन करणार नाही. मला तर मुळात समजतच नाही की तू असा का वागतोस. आत्ताच्या आत्ता तू चालता पड. आणि हो, जेलमध्ये जाताय ना तर स्वतःच्या कर्माची भोग भोगताय एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि काही झालं तरी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात आणि सयाजीराव निंबाळकर वकिलांवरती धावत जात असतात.
तेव्हा निंबाळकर वकील खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच निंबाळकर वकील मोठ्याने बोलतात, बस आता जो शहाणपणा केलात ना तो परत कधीच करू नका, कारण तुम्हाला अशी काही शिक्षा देईन ना की बस, कारण तुम्हाला मी शिक्षा तर भोगून देणारच. तेव्हा मात्र निंबाळकर वकील खूपच चिडलेले असतात आणि निंबाळकर वकील ऋषिकेश जवळ जातात आणि ऋषिकेशला बोलतात, खरंच मी तुझी हात जोडून माफी मागतो, खरं सांगायचं तर मला यातलं काही माहिती नव्हतं, प्लीज मला माफ कर. तेव्हा ऋषिकेश निंबाळकर वकिलांना बोलतो, हात जोडून माफी मागायची काही एक गरज नाही. तेव्हा मात्र तुमच्या जानकी सयाजीरावांना बोलते, बघितलं सयाजी काका, तुमच्यापेक्षाही प्रामाणिक लोक या गावात आहेत. तुम्ही जे काही केलं ते तुमच्याच अंगाशी आलं. तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डा खणायला गेलात, पण काय झालं, शेवटी त्या खड्ड्यात तुम्हीच पडलात. म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, नीट वागा, स्वतःच्या लेकीला साथ देऊ नका. पण नाही, तुम्हाला तर स्वतःचं तेच खरं करायचं होतं आणि तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं आणि शेवटी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलात. आता मात्र या गोष्टीमध्ये मला तुमच्याशी बोलायचंच नाही. खरं तर मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आत्ताच्या आता तुम्हाला इन्स्पेक्टर साहेब घेऊन जातील आणि जेलमध्ये टाकतील ना, तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही माझ्या मनाची काय अवस्था केली होती. आणि तुमची ही नालायक ऐश्वर्या, तुमचीच मुलगी तुमच्याच पायावर पाय ठेवते. खरं सांगायचं तर एक नंबर तुम्ही खेळ रचला होतात, पण मलाच माझ्या कोड्याचं उत्तर मिळालं. तुम्ही जे काही केलं होतं ना ते कायमचं कोडं सुटलं आणि माझं सगळं सगळं टेन्शनच दूर झालं. मला जेव्हा कोडं सुटलं तेव्हाच मला समजलं की नाना घरातच आहेत आणि नानांना मी सुखरूप कोर्टामध्ये दाखल केलं. पण तुम्ही बघितलं का, शेवटी गजाआड गेलात, कायमचा कारावास भोगणार आहात, कायमचा, कळतंय का? तेव्हा मात्र ऋषिकेश सयाजीवर धावत जातो आणि सयाजीच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, सयाजी तुझ्यासारख्या माणसाला तर मी सोडणारच नाही. तू माझ्या वडिलांना जो त्रास दिलायस ना त्याच्यापेक्षाही दुप्पट त्रास मी तुला भोगायला लावेल आणि तो त्रास असा असणार आहे की बस. आता तर एक गोष्ट लक्षात ठेवायची सयाजी, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही, या गोष्टीची तर तू चांगलीच खात्री ठेव. आता तर तू गजाआड गेलास, कायमचा कारावास भोगणार आहेसच, पण तू जर का तुझे काहीतरी हे वापरून जर का स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केलास तर मी सुद्धा तुला जेलमध्येच ठेवण्यासाठी माझे प्रयत्न सुरू ठेवेल. काही झालं तरी तू जेलमधून बाहेर येणार नाहीस याची खात्री मी स्वतः घेईन. आत्ताच्या आत्ता तू जेलमध्ये जा आणि परत इकडे येऊ सुद्धा नकोस. तेव्हा मात्र सयाजी खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला ऋषिकेश नानांजवळ जातो आणि नानांच्या पायावर डोकं ठेवतो. त्यावेळेला नाना ऋषिकेशला मिठी मारत बोलतात, ऋषिकेश अरे नशीब मला जानकीने आयत्या वेळेला इथे आणलं, नाहीतर काय झालं असतं ऋषिकेश. ऋषिकेश खूपच भयानक परिस्थिती झाली असती आणि अशी काही परिस्थिती जी आपल्याला खूपच कठीण गेली असती. ऋषिकेश मला खरंच वाईट वाटतं, जे काही झालं ते चुकीचंच झालं, पण खरं सांगायचं तर ऋषिकेश तुझ्यावरती जानकीवरती अन्याय खूप झालाय, पण यापुढे तुम्हाला अन्याय भोगावा लागणार नाही, यापुढे तुम्हाला अन्याय सहन करावा लागणार नाही याची खात्री मी देतो. चला ऋषिकेश जानकी नव्याने संसाराला सुरुवात करा. तेव्हा ऋषिकेश सारंगकडे बघतो आणि सारंगच्या जवळ जातो आणि सारंगला बोलतो, सारंग मला कळतंय तुला वाईट वाटतंय, पण सारंग तुझी बायको आहेच तशी. सारंग प्लीज तू स्वतःचा विचार कर. सारंग तुझं वागणं खरंच योग्य नाही. सारंग तू जर का आता असं म्हणत असशील की खरोखर ऐश्वर्याला आम्ही जेलमध्ये पाठवलं तर, तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही दादा मी असं काही म्हणत नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे दादा, जे काही घडतंय ते घडतंय, पण मी मात्र सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार. दादा तू काळजी करू नकोस, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा ऋषिकेश सारंगच्या डोक्यावरून हात फिरवतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजी आणि ऐश्वर्या आता जेलमधून बाहेर सुटणारच नाहीत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.